अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर पंधरवाड्यात म्हणजेच पितृपक्षात आपण कोणती सेवा करावी व आपल्या घरात कोणता दिवा लावा हे पाहूया. तर पितृपक्षात या तेलाचा दिवा लावल्यास पितृदोषापासून मुक्ती मिळते. म्हणजेच हिंदू धर्मात कोणत्याही शुभ कार्याला दिवा लावला तर शुभ मानले जाते. अनेक घरांमध्ये सकाळ संध्याकाळ तुळशीजवळ एक दिवा लावला जातो. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा वास करते. पितृपक्षात याचे महत्त्व अधिक वाढते. पितृपक्षात पितरांना प्रसन्न करण्यासाठी दिवा लावावा, पण पितरांना प्रसन्न करण्यासाठी काही उपाय करू. तर आपण हिंदू धर्मामध्ये सकाळी संध्याकाळी देवपूजा करताना दिवे लावतात. वास्तूनुसार दिवा लावणे शुभ मानले जाते, पण पितृपक्षात रोज दिवा लावणे हे शुभ मानले जाते. तर पण पितृपक्षात रोज दिवा लावणे आणि दक्षिण दिशेला लावणे हे शुभ मानले जाते. खरं तर ही दिशा पूर्वजांना मानली जाते, त्यामुळे हा उपाय केल्यास पितृदोष दूर होतो. तर पितृपक्षात मुख्य दरवाजाजवळ दिवा लावणे शुभ मानले जाते. मोहरीच्या तेलात दिवा लावल्याने नकारात्मक ऊर्जा घराबाहेर राहते. याशिवाय पितरांचा आशीर्वादही मिळतो. तर घराच्या ईशान्य कोपऱ्यात रोज गाईचा तुपाचा दिवा लावावा. यामुळे माता लक्ष्मी कायम तुमच्यावर कृपादृष्टी राहते, तसंच पूर्वजांनाही आनंद होतो. व पिंपळाच्या झाडावर देवी देवी देवतांसह पूर्वजांचीही वास असतो अशी मान्यता आहे. यामुळे पितृपक्षात रोज पिंपळाच्या झाडाला पाणी देऊन तुपाचा दिवा लावल्याने पितृदोषापासून मुक्ती मिळते. आणि पितृपक्षात संध्याकाळी नित्यनियमाने स्वयंपाकघरात पिण्याच्या पाण्याजवळ दिवा लावल्याने तुमच्या पूर्वजांचा आशीर्वाद मिळेल. याशिवाय माता लक्ष्मी आणि अन्नपूर्णा दोघेही प्रसन्न होतील. तर अशा प्रकारे पितृपक्षात आपण कुठे कोणता दिवा लावावा याची संपूर्ण माहिती मी आपल्याला दिली आहे. अशीच माहिती आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब व शेअर करायला विसरू नका. आजची सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.